आपण पाहत आहेत ग्रामीण कट्टा. संपादक भरत मोरेसह प्रतिनिधी निलेश कुमकर. चास कोंबडवाडी या ठिकाणी असणारे कृषी पर्यटन केंद्र अमराई या ठिकाणी मोठ्या उत्साहात नामकरण सोहळा साजरा करण्यात आला. रूषीकेश धोंडकर व आरती धोंडकर यांच्या या सुखी जीवनात एका गोंडस चिमुकल्याचे आगमन झाले. या नामकरण सोहळ्यात सर्व नातेवाईक आप्तेष्ट उपस्थित झाले आणि बाळाला भरभरून आशीर्वाद दिले. पाहुयात या व्हिडिओद्वारे.
बाळा जो जो रे जो जो श्रीकृष्णाचा पाळणा गायला जो बाळा जो जो रे जो जो श्रीकृष्णाचा पाळणा गायला जो बाळा जो जो रे जो जो. रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन.
हा, यांना येऊ द्या आता. उठा तुम्ही, जा पुढं तुम्ही.
पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
बघा इकडे,
आंगड टोपड तुला घालाया देते, आंगड टोपड तुला घालाया देते, घालाया देते न पाणी घेऊन येते, घालाया देते पाणी घेऊन येते.
समोर बघा इकडे, तसेच थांबा. बाळाकडे बघा खाली,
रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन.
बघा इकडे.
ग्रामस्थ असतील, पाहुणे असतील, शिवमच्या नामकरण विधीच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. खरं तर पाठीमागे सुद्धा या कुटुंबामध्ये, या घरामध्ये कन्या कन्यारत्न प्राप्त झालं होतं. त्याही वेळेला आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो होतो आणि त्या कन्येचा खरं तर आपण या ठिकाणी मान सन्मान अतिशय सुंदर या कुटुंबाने या ठिकाणी संपन्न केला होता. आणि आज सुद्धा या ठिकाणी याच कुटुंबामध्ये खरं तर एक मुलगा विषम पुत्ररत्न या कुटुंबामध्ये प्राप्त झालेला आहे आणि त्या पुत्र त्या पुत्ररत्नामुळे खरं तर या कुटुंबामध्ये अतिशय आनंदीमय वातावरण निर्माण झालेले आहे. जेव्हा मुलगी जन्माला आली होती तेव्हा याही पेक्षा खरं तर या कुटुंबामध्ये आनंदीमय जीवन, आनंद आनंद झालेला होता. आणि त्याही पेक्षा आणि त्याहीपेक्षा आता तर याच कुटुंबामध्ये पुत्ररत्न प्राप्त झालेला असल्यामुळं अधिकचा उत्साह या कुटुंबामध्ये खरं तर निर्माण झालेला आहे आणि तो उत्साह आज आपण या ठिकाणी संपन्न करीत आहोत. तर खरं तर या आनंदमय उत्सवामध्ये जी आठवण येते ती खरं तर आमच्या आदरणीय आमचे कैलासवासी विश्वंभर दादांची आहे. दादांची आठवण खरं तर या कार्यक्रमामध्ये ते पाठीमागच्या कार्यक्रमाला आठवण झाली होती आणि आताही खरं तर ते असले असते तर आजचा कार्यक्रम हा याही पेक्षा अधिक सुंदर असला असता हे विसरून चालणार नाही. मध्ये मध्ये योगेश असेल, ही तिन्ही मुलं असतील, दादांनी खरोखर या तीनही मुलांवरती अतिशय चांगल्या प्रकारे सक्षम असं ज्याला आपण संस्कार म्हणतो, चांगले संस्कार म्हणतो, ते संस्कार या कुटुंबावरती केले, या तीन मुलांवरती केले. मग त्याच्यात योगेश असेल, ऋषी असेल, तुषार असेल आणि त्या खऱ्या चांगल्या संस्कारांच्या माध्यमातून हे कुटुंब खऱ्या अर्थाने समाजामध्ये आज सक्षम असं उभं आहे असं म्हणलं तरी मला वाटतं फार वावगं ठरणार नाही. आणि त्या सक्षम कुटुंब घडवलं असेल तर ते आमच्या विश्वंभर दादांनी घडवलेलं आहे. मला तर असं वाटतंय की हे दादांनी तुमच्यावर घालून दिलेले जे संस्कार आहेत, हे संस्कार तुम्ही या भावी पिढीला, या भावी लहान मुलांना दादांनी घालून दिले जे तुमच्यावर जे संस्कार आहेत ते जर पुढे चालू ठेवले, पुढे त्यांना दिले तर नक्कीच मला वाटते की याही पेक्षा आणि तुमच्याही पेक्षा येणारी ही जी भावी पिढी आहे ती तुमच्या घरामध्ये नक्कीच सुजलम सुफलम राहील, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही. सर्व माता भगिनींना या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती आहे, आपल्या आपल्या मुलांवरती चांगले संस्कार करा. चांगले संस्कार केले तर चांगली पिढी घडन अशी भावना मनामध्ये प्रत्येकाने जरा अधिकचा वेळ घेत नाही. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज या ठिकाणी बरेचसे पाहुणे मंडळी आले आहेत, ग्रामस्थ आलेले आहेत, माझ्या माता भगिनी आलेल्या आहेत. सर्वांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं आभार मानतो, अभिनंदन करतो आणि कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. आणि यानंतर या ठिकाणी सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी जेवणासाठी हॉल या पाठीमागे हॉल आहे, त्या हॉलमध्ये जायचंय, कुणीही जेवण घेतल्याशिवाय जायचं नाही. आणि पुन्हा एकदा शिवमला आपल्या सर्वांच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एका जनार्दनी मी झोका मी देते, एका जनार्दनी मी झोका मी देते, झोका.
झाले झाले काका. बाळाकडे बघा खाली. ठीक आहे. पहिले इथे समोर बघा एकदा. थांबा तसे. खाली बघा बाळाकडं. एकमेकडे बघा एकदा. तुम्ही एकमेकडे बघा. हसा जरा. खाली बाळाकडे बघा परत एकदा. चला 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 झालं.
हा हा. ए बाळा, बाळा बसा खाली, खाली बस काही का बसा बरं. हा ना, तसंच राहू, तसंच राहू. थांबा रे शेठ, बाळाकडे बघा खाली.
हो.